नमस्कार, मी सौ प्रेमा खांडवे, नागपूर. मनस्पर्शी परिवारद्वारा आयोजित कथेच्या मळ्यात रमतांना या उपक्रमाअंतर्गत आपल्या विनोदी कथेचे अभिवाचन करणार आहे. विनोदाचे मळे या माझ्या कथासंग्रहातील आधुनिक रामायण या कथेचे मी अभिवाचन करीत आहे. आपणास कथा आवडल्यास कथेला लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ऐका तर मग आधुनिक रामायण. होळीचा हाकारा, धुळीचा धुळवडा धुराळा संपला आणि मग गावकऱ्यांना वेध लागले चैताचे, रामनवमीचे. दहेगाव छोटूसच गाव. गावात पीक पाण्याची समृद्धी असल्याने गावकरी सणवार अगदी उत्साहाने साजरा करीत. त्यातल्या त्यात रामनवमी तर एकदम धूमधडाक्यातच साजरी होत असे. गावात रामाचं अतिप्राचीन मंदिर होतं. दरवर्षी रामलीलेला तिथे रामनवमीला तेथे जत्रा भरत असे. पंचक्रोशीतून लोक जत्रेला येत. तेव्हा गावकरी दरवर्षी रामलीला सादर करीत. रामलीला बेस्ट व्हावी म्हणून गावकरी देखील अतोनात परिश्रम करीत. रामलीला पाहायला गावोगावीचे लोक येत. गावच्या पारावर सालबदाप्रमाणे रामलीलेची बैठक भरली. मंडळी, या वर्षीची रामलीला लय झाक झाली पाहिजे बरं का. तालुक्याहून लय मोठे लोक येणार आहे. व्हय व्हय सरपंच, तुम्ही बघाच, या सालची रामलीला साऱ्यांच्याच ध्यानात राहील अशी झाक होणार, न्या नाम्या बोलल्या. कशावरून रे बाबांनो? अहो सरपंच, आपल्या गावच्या शाळेत ते नवीन फाले गुरुजी आले आहेत ना, ते रामलीला बसविणार आहेत. आणि ते गुरुजी लय शिकलेले, अक्षी हायटेक गुरुजी आहेत बघा. ठीक आहे मग, माई काळजीच मिटली. मग लागा तयारीला बिगी बिगी. रात्री बरोबर नऊ वाजता मंडळी जमली. नाम्या, कृष्णा, दिन्या, शंकर्या सारी पार्ट करणारी मंडळी आणि मध्यभागी हायटेक गुरुजी. हां बोला मंडळी, रामायणातील कोणता प्रसंग तुम्ही सादर करणार? नाम्या एकदम अतिउत्साही स्वरात, गुरुजी ते सीतामाय जमिनीत धसते ना, वाला सीन करणार आहे. अर र नामदेवा, काय बोलतोस रे, माझ्या कानांना ऐकवत नाही. सीता मातेचं भूमीला समर्पण अशा सुंदर शब्दात हा प्रसंग वर्णन केलेला आहे. आहा हा, काय अद्भुत प्रसंग आहे तो. वय वय गुरुजी, तेच मनाचं होतं मले. मित्रांनो, आपण हा प्रसंग आधुनिक तंत्राचा वापर करून आधुनिक पद्धतीनं सादर करू शकतो. म्हणजे कसं गुरुजी? शिरप्याने विचारले. आधुनिक तंत्रज्ञान वापरून सीता भूमीत अदृश्य होण्याचा सीन दाखवता येईल. काय सांगता गुरुजी? होय, दोन वेगवेगळ्या लाकडी फळ्या वापरून त्यांना यांत्रिक कळ लावून सीता लिफ्ट कशी खालीवर करतायत ना, अगदी तसेच. अरे वा गुरुजी, तुम्ही तर लई डोकेबाज निघालात. हे पहा मित्रांनो, सीतेचा भूमीत समर्पणाचा सीन आला आणि सीतेचा शेवटचा संवाद संपला रे संपला की सीतेची फळी कळ दाबून खाली आणायची, म्हणजे सीता भूमीत अदृश्य झाली असे दिसेल. अरे वा गुरुजी, लय झाक कल्पना आहे तुमची. स्टेजची सारी जबाबदारी माझी आणि नाटकाचे दिग्दर्शनही मी करेन. बाकी सारी तयारी तुम्ही करा. बस ठरलं तर मग लागा उद्यापासून जोरदार तयारीला, असं म्हणून मंडळी पांगली. अखेर ज्याची आतुरतेने वाट बघत होते तो रामलीलेचा दिवस उजाडला. हायटेक गुरुजींनी आपल्या परीने हायटेक स्टेज उभारलं. कळ दाबल्याबरोबर राम व सीतेची फळी खालीवर होते की नाही याची खात्री करून घेतली अन एक बाप्प्याकडे कळ दाबायचं काम सोपवलं. त्याला सारं नीट समजावून सांगितलं, त्याचं प्रात्यक्षिकही घेतलं आणि सारं आलबेल झालेलं आहे याची पूर्ण खात्री करून घेतली आणि गुरुजींनी समाधानाचा श्वास टाकला. मेकअप मन आपली धोपटी घेऊन हजर झाला आणि त्यानं जोरानं हाळी दिली, यार बाप्प्यानू, आपले आपले थोबडे रंगवायला, असं म्हणतात. रंगपटात हास्याची खळखळ खसखस पिकली. रंगपटात एवढी गर्दी उसळली की गुरुजींना काही सुचेना. अर्धवट तोंड रंगवलेले बाप्पे इकडून तिकडे हुप्प्यासारखे फिरत होते. कोणाला तंबाखूची तलफी, कोणाला तोंडातलं पान थुकायचं राहील आणि काही बघेही त्यात आत घुसले. शेवटी गुरुजी जोरात ओरडले, नाटकातील पात्रांशिवाय कोणीही इथे थांबू नका, चला निघा बाहेर. सर्व बघ्यांना बाहेर काढल्यावर गुरुजींनी शाळेतल्या पोरागत बाप्प्यांना दम भरला. पूर्ण मेकअप झाल्याशिवाय कुणीही जागतं हलणार नाही, अगदी तिकडे जायचं असलं तरी.
शेवटी एकदाची सारी पात्र तयार झाली. नाटकाची पहिली घंटा वाजली, गणेश पूजा झाली आणि पात्र आपापल्या जागेवर जाऊन उभी झाली. माईक टेस्टिंग झालं. गुरुजींनी विंगेच्या बाजूला आपली खुर्ची टाकली. सर्वांना बजावले की एक डोळा व एक कान इकडे ठेवा. पडदा वर गेला. समोर अथांग जनसागर उसळला होता. टाळ्यांच्या कडकडाटात कलाकारांचे स्वागत झाले. लोकांनी शिट्ट्या वाजवून आनंद व्यक्त केला. रामलीला हळूहळू रंगू लागली. प्रसंग खुलत गेले. प्रेक्षक रामलीलेत दंग झाले, तल्लीन झाले. शेवटच्या परमोच्च बिंदूवर रामलीला पोचली. सीतेने आपला शेवटचा संवाद म्हटला, हे धरती माते, मला आपल्या उदरात सामावून घे. आणि ठरल्याप्रमाणे सीतेची फळीची कळ दाबायची होती. त्यात सीता एकदम भूमीत गडप झाली असती. पण अरे माझ्या कर्मा, हे काय आक्रीत झालं बघा. सीतेच्या ऐवजी रामच भूमीत गडप झाला. आणि हे बघून सीता व गुरुजी एकदम क्लीन बोल्ड. सीतेने असहाय्यपणे गुरुजींकडे पाहिले. गुरुजींची समय सूचकता जागृत झाली आणि गुरुजींनी सीतेला घाईघाईनं प्रॉम्प्टिंग केलं, हे प्राणनाथा, तुम्ही हे काय केलं? माझ्यासाठी केवढा हा महान त्याग केलात. मीही तुमच्या पाठोपाठ येते, कारण जिथे राम तिथे सीता. आणि बस, हा संवाद संपल्या संपल्या गुरुजींनी दुसरी गळ दाबायचा बाप्याला इशारा केला आणि कळ दाबताच रामापाठोपाठ सीताही भूमीत गडप झाली. निवेदक गुरुजी सरसावले आणि लगेच बोलते झाले, प्रेक्षक हो, हे आधुनिक रामायण आहे. पुरुष जागृतीसाठी उत्तम आदर्श आधुनिक रामायण. अन घाईघाईनं शेवटचा पडदा पडला. टाळ्यांचा कडकडाट झाला. आगळ्या वेगळ्या शेवटाच्या रामायणाने भारावलेल्या लोकांनी दिग्दर्शक गुरुजींचे व कलाकारांचे भरभरून कौतुक केले. गुरुजींना उत्तम दिग्दर्शक व सीतेचा उत्तम सीतेला उत्तम कलाकाराचा पुरस्कार मिळाला. अंदर की बात फक्त पात्रांना व गुरुजींनाच ठाव, बाकी अळीमिळी गोपचिळी. धन्यवाद मंडळी. तुम्हाला कथा आवडल्यास कथेला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.